आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
आज सोमवार दिनांक 8 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथरी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील प्राथमिक शाळेत देगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री यावगल साहेब, डोणगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री BD कोळी साहेब, आजच नव्याने रुजू झालेल्या श्री पेच फुले मॅडम, लोखंडे मॅडम यांचा स्वागत सत्कार शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संजयजी वाघमोडे, मुख्याध्यापक श्री औदुंबर बनगर, श्रीमती कुलकर्णी madam, Shrimati Rajput madam, scout guide राज्यस्तरावर काम करणाऱ्या श्रीमती लोखंडे मॅडम यांचा सत्कार शाळा व्यवस्थापन समिती यांच्या उपस्थितीत विजयकुमार थिटे, मल्लिकार्जुन कोल्हे, आनंद बायस, अशोक गायकवाड यांच्या उपस्थितीत पार पडला असून डोणगाव व देगाव केंद्राचे केंद्रप्रमुख यांनी नवीन शैक्षणिक धोरणातील वर्षभरातील करावयाच्या कामाचा आढावा, पेट चाचणी, वर्षभरातील उपक्रम, शालेय सहशालेय उपक्रम याबाबत सविस्तर माहिती सांगितली व शेवटी चहापानानंतर आभार प्रदर्शनाने अतिशय उत्साही वातावरणात सत्कार सोहळा संपन्न झाला.
जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times.
सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.